आणि नेमकं तेच निधी मंजूर
या, या. आम्ही समज
DPDC महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आमच्यावर
तर पैसे कारभार व्हावा आणि जिल्हा नियोजनचे पैसे आहेत, दलित वस्तीचे पैसे आहेत, केवळ
काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही सगळे या ठिकाणी खासदार या नात्याने, महापौर, माजी महापौर, नगरसेवक, माजी नगरसेवक, स्टँडिंग, माजी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप DPDCच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शकप्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते DPDCमध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो. कारण का आपण सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर, विरोधी पक्षावर नाही, पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल. आणि म्हणून त्यांनी ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावे.
ताई, कुठेतरी महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाचा उल्लेख करताना सचिन दादांनी पण त्याचा उल्लेख केला.
नाही, ते त्यांना माहिती आहे आता की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत. आणि तसं त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं. आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी जर ती त्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक ह्यांनी करावी का? ह्याला राजकारण म्हणतात का? हा प्रश्न मला.
आपल्या लोकांना देता, आम्हाला सगळ्यांना पक्षपाती न करता,
तुम्ही आपलेच आहे ना, तुम्ही कुठं परके आहे?
तुम्ही आमचे
तुम्ही पण आपले आहे ना. तुम्ही असं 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 आपलं आणि टोपलं का करता तुम्ही?
पक्षपाती तुमचे लोक खालच्या सांगतात की भाजपमध्ये प्रवेश करा, युतीत होईल.
तुमचे, अरे बाबा, तुम्ही तुमचे आमचे का करताय अजून?
ऐकी तुमच्या समोरच आहे सर. मग तुम्हाला निधी मिळेल. तर पक्षपाती न करता खासदार साहेबांच्या ठिकाण आलोय, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
हा. मी आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून महाराष्ट्राचे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही नागरिकांची सेवा करा. ते जनता ठरवतील तेव्हा ठरवू.
हेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेलं असतात, सगळ्यांचे आहेत, तर हा निधी एका जसा समान निधी व्हावा.
आपण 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 पालक
अनियमितता नाही झाली पाहिजे. तर सगळ्या जसं इतर आमदारांना भेटताय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे. आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचे असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचे असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते. खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने पालकमंत्री सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नका.
जो अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय म्हणून म्हणायचं काही कारण नाही.
माझं ऐकून घ्या, माझं
डीपीडीसीचा निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपला अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब नाही
मुळात
आमच्यावर नाही,
नाही, काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे त्याची फर्मा आता
मुळात तुमची आणि आमची चालली.
नाही साहेब, एनकॅपचा झालं.
एनकॅपचा निधी महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता झाली होताना आम्हाला दिसते आणि म्हणून माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत. आता मला तो विषय आम्ही पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी निधीमध्ये आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला
माझी भावना ऐकून घ्या ताई, तुम्ही खासदार आहे, ताई ताई ते माझी भावना तर ऐकून घ्या.
प्रस्ताव सगळे दाखल आहे, फक्त प्रमाण आहे.
म्हणजे ताई ताई जे म्हणतात 2.5 वर्ष असं तुम्ही मला यश द्यायला पाहिजे. ताई म्हणतात 2.5 वर्ष पाठीमागे ताई म्हणाले आमचं
तुम्ही शब्द करेक्ट केला, तुमचा शब्द करेक्ट केला.
त्यावेळेचे पालकमंत्री.
सरकार तुमचे.
साहेब,
आता तुमच्या सोबतच आहेत.
मी ताईंचा शब्द दुरुस्त केला पाहिजे नाही.
आता तेव्हाचे पालकमंत्री त्यांच्यासोबत आहेत की.
माझा वाद नाही, शब्द दुरुस्त
भरणे बाबा तुमच्याकडेच आहेत ना.
आता नाही नाही, पण
आता तुमच्याकडे तेच म्हणालो.
तुमचा वाद करेक्ट केला पाहिजे. काही नाही.
मला फक्त एवढंच म्हणायचंय, एक चूक झाली की दुसरी चूक व्हायलाच पाहिजे का?
पण आता म्हणले की मंत्री महोदय प्रणितीताई.
मी ताई म्हणलो का?
यांच्यात आणि त्यांच्यात फरक आहे का नाही?
मी म्हणलो का? तसं नाही म्हणलो मी.